समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलचा सलग बाराव्या वर्षी इयत्ता दहावीच्या शंभर टक्के निकाल लागला. परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा संस्था अध्यक्ष श्रीमती वैशाली सतीशराव फडतरे, सचिव श्री विकल्प शेठ शहा, मुख्याध्यापिका नूतन राजमाने, प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका दीपा गांधी तसेच सर्व शिक्षक, पालक यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार करण्यात आलाय. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये अंजली विजय पवार त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के प्रथम क्रमांक, साहिल सचिन जाधव ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के द्वितीय क्रमांक, समीक्षा संतोष भोसले नव्वद पूर्णांक साठ टक्के तृतीय क्रमांक, प्रणीत ज्ञानेश्वर इंगवले नव्वद पूर्णांक चाळीस टक्के चतुर्थ क्रमांक, अथर्व कृष्णत पवार एकोणनव्वद टक्के पंचम क्रमांक यांचा समावेश आहे. दरम्यान सन दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये एकूण एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीची परीक्षा दिली. त्यापैकी अठरा विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यापेक्षा अधिक आणि एकोणतीस विद्यार्थ्यांनी सत्तर टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवले. सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका नूतन राजमाने, दीपा गांधी, उपशिक्षक सुनीता राऊत, विजय बागल, जयश्री जाधव, शबाना जमादार आदींनी मार्गदर्शन केले. तसेच इतर स्पर्धा परीक्षांमध्ये एकूण पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान मिळवला. शाळेची गुणवत्ता, निकाल, नियोजन, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक लक्षात घेता नवीन विद्यार्थ्यांचा ॲडमिशनसाठी खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व पालक वर्ग शाळेवर जो विश्वास ठेवत आहे त्याबद्दल संस्थेच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे.
To standard ten. I got ninety-three point four percent in tenth standard. Uh, my school give me lots of memories and lots of support. I can't forget, I can't forget these memories and this guidance in my life. Thank you so much for my this school that give, gives me lots of to me.
इकडे सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वैयक्तिकरित्या लक्ष दिलं जातं. त्याच्याकडे कुठं कमी पडतोय, वाय वेळोवेळी शिक्षकांचे फोन येणं, सगळ्यांनी मार्गदर्शन करणं, कधी हसत, कधी रागवत, कधी खेळत. परत सर्व इतर ठिकाणी दहावी म्हटलं की काहीही विद्यार्थ्यांचे कार्यक्रम घेतले जाते, तर सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सगळ्या कलागुणांना वाव देऊन, शिक्षणाबरोबरच खेळाचंही महत्त्व पटवून, मनोरंजनात्मक कल्चरल कार्यक्रम घेऊन, म्हणजे सगळे कार्यक्रम घेऊन, फक्त अभ्यास की अभ्यासच नाही तर सगळंच त्यांनी घेतलेलं आहे. इथं सगळ्या शिक्षकांचा खूप मोला मोलाचा वाटा असल्यामुळं समीक्षा हिला इंग्लिश मीडियममधून एक्क्याण्णव टक्के मिळाले, याबद्दल पालक म्हणून मी खूप खुश आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.